सोयाबीनला 8500 रुपये भाव देण्यात यावा यासाठी औसा टी पॉईंट येथे रास्ता रोको आंदोलन. शेतकऱ्यांच्या सोयाबीनला 8500 रुपयांचा हमी भाव द्यावा, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी या मागणीसाठी अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील यांनी बुधवार दिनांक 18 सप्टेंबर रोजी औसा तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. सोयाबीन उत्पादक करणाऱ्या शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही निघत नसल्याने शेतकरी भेदरला असताना त्यांच्या शेतीमालाला चांगला दर देऊन आधार देण्याऐवजी केंद्र सरकार त्याची क्रूर चेष्टा करीत आहे. एकरी 24,000 रुपये खर्च येत असताना 22-23 हजार रुपये शेतकऱ्यांच्या पदरात पडत आहे. त्यामुळे सोयाबीनला प्रति क्विंटल 8500 रुपयांचा दर द्यावा. त्याचबरोबर कर्जबाजारीपणामुळे शेतकरी मेटाकुटीला आलाय, त्यामुळे त्याची सरसकट संपूर्ण कर्ज माफी करावी या मागणीसाठी औसा येथील राष्ट्रीय महामार्गावर हाशमी चौक टी पॉइंट येथे सर्वपक्षीय व शेतकऱ्यांच्या वतीने बुधवार दिनांक 25 सप्टेंबर रोजी 2 तास भव्य रास्ता रोको.